पालम येथील केंद्रीय जिल्हा परिषद कन्या प्रशाला येथे विद्यार्थ्यांसाठी मोफत पाठ्यपुस्तक वाटप करण्यात येत असून आज शाळेच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक रामराव रोकडे यांच्या हस्ते नवीन विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक देखील वाटप करण्यात आले. यावेळी केंद्रप्रमुख सुभाष चव्हाण आणि पालक वर्ग उपस्थित होते. शाळेमध्ये अत्याधुनिक अशी ए पी जे अब्दुल कलाम प्रयोगशाळा उपलब्ध झाली असून सर्व प्रकारचे साहित्य याचा वापर करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक धडे दिले जातात. या कार्यक्रमाला काशीनाथ पवार, ज्ञानोबा पातळी, नागनाथ हाके, मंजुषा रुद्रवार, सविता ठाकूर, बेबी सरोजा बाबर यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी Aboli Joshi, D L P news, Palam.